त्यांची उद्याची उद्या म्हणजे आज जर रिहा तुम्ही जर केली, तुम्हाला तेवढा अधिकार आहे हे आम्हालाही माहिती आहे. तुम्ही त्यांची आज रिहा करावी अशी आमची तमाम ह्या सात गावांची विनंती राहील. आणि जेवढे तुम्ही गुन्हे दाखल केलेत, अजूनही हे गुन्हे वाढत चाललेत. आजही परत अजून दोन एफ आय आर दाखल केलेले आहेत. हे एफ आय आर सुद्धा रद्द करावेत आणि जेवढ्यांच्या नावावर गुन्हे दाखल केलेले आहेत ते सगळं रद्द करावेत. ताई, ह्याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्या. मी हे आवर्जून सांगते, कारण हा एकमेकांच्या जीवाचा प्रश्न आहे हा. कारण एकाला जर झळ बसली ना तर ही आता पूर्ण ह्या आमच्या सात गावाला झळ बसती. आणि ही पाच मुलं जी आहेत ना, ही फक्त एका दोन तीन गावाची नसून ही सात गावांची मुलं आहेत ताई. त्याच्यामुळे तुम्हाला कळकळीची विनंती राहील की त्यांना आहे ना तुम्ही लवकरात लवकर सोडा. आणि अजून एक मुद्दा की आम्ही ज्यावेळेस आंदोलन करत होतो ताई, एकच मिनिट फक्त, आम्ही ज्यावेळेस आंदोलन करत होतो त्यावेळेस आमच्या महिला भगिनी असतील, शेतातलं काम सोडून आले, जेंट्स लोक असतील, तरुण वर्ग सुद्धा असेल किंवा लहान मुलं सुद्धा असतील, हे प्रत्येक जण आपापले काम सोडून ह्या आंदोलनात सहभागी झाला होता, ते पण आपल्या पशुधनासहित. ह्याच्यात त्यांचा काही गुन्हा झालाय का? बरोबर. मग त्यांच्या त्या पशुधनावर त्यांनी का आरोप करावा की यांनी आमच्या, आणि काय हा कोणाच्या अधिकारीसाठी हे लढत होते? स्वतःच्या अधिकारीसाठीच लढत होते ना. आमची शेती जर आम्हाला द्यायचीच नाहीये तर तुम्ही आमच्या इथं सर्वे करायला येतात का? जर आम्ही निवेदन देतोय तुम्हाला कलेक्टर ऑफिसला, वर मंत्रालयापर्यंत, भरपूर वरपर्यंत आम्ही निवेदन देतोय, मेल करतोय, तरी याची दखल घेतल्या का जात नाही? बरं, आम्ही ग्रामसभेचे ठराव करतो. ताई, अजून एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, तुम तुम्ही निवडून यावी म्हणून आम्ही या सात गावांनी सुद्धा ग्रामपंचायत सभेचा ठराव घेतला होता की ताई आपल्याला ह्या गोष्टीमध्ये साथ देतील आणि शेवटपर्यंत देतील. आता काही ह्याच्यामध्ये मी स्टेटमेंट तुमची ऐकतेय, पाहतीये की आपल्या स्टेटमेंट मधनं येतं की बाबा हे विमानतळ ह्या ठिकाणी होणार किंवा त्याच्या पुढं म्हणजे मोबदला दिला जाणार. ह्या मोबदल्याचा आमचा कोणताही शेतकरी इथं विचार करत नाही ताई. ही कळकळीची विनंती आहे, कारण हा संवाद तुमच्या सगळ्यांसोबत होणार नाहीये म्हणून मी हे तुमच्या समोर मांडतीये. मोबदल्याची कोणालाच अपेक्षा नाहीये. ते आपले दोन टाइम खातात, त्यांच्या पशुधनासोबत त्यांच्या रूढी परंपरा संस्कृती ह्या सगळ्या जपतात. त्या त्यांचा जपायण्याचा अट्टहास जर असेल तर शासनाचा हा का निर्णय का त्यांनी का लादावा विमानतळाचा आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये? अहो, पुरंदर ही इतकी पवित्र पावनभूमी आहे. आपल्या संभाजी महाराजांचा जन्म इथे जर झालेला आहे तर त्या पुरंदर तालुक्यालाच तुम्ही नष्ट करणार का? माझा हा सगळ्यांनाच प्रश्न आहे.
तर तो नष्ट करू नका. आज विमानतळ जर इथं सादर झालं तर मी सगळ्यांना सांगते, एकदा एक विकास नावाची गोष्ट म्हणजे काय विमानतळ करणे हा नसतो. विकासाच्या वेगवेगळ्या व्याख्या सुद्धा असतात ताई. चोवीस तास इथं पाणी द्या, लाईट द्या, इथं आजही भारनियमन असतं. लोकांना रात्री पाणी सोडायला धरायला जावं लागतं का? हा विकास करा ना तुम्ही. आणि एक काळ होता की बहात्तर दुष्काळ होता, बरोबर, इथं बरेच हे दुष्काळ होता. दुष्काळाच्या काळात लोक जमिनी सोडून गेले नाही. आज जर त्यांनी बागायती जमीन केली तर ते शेती का सोडून जातील सांगा तुम्ही. थोडस त्यांच्या जागेवर येऊन विचार, सहानुभूती आज तुम्ही द्यायला आलाय. आमच्या अंजनाताई आज मावशींना तुम्ही श्रद्धांजली व्हायला आला. आम्ही तुमचं खरंच म्हणजे स्वागत करतो आणि कौतुक पण करतो की तुम्ही आलात. पण याची फक्त ही आम्हाला सहानुभूती न देता तुम्ही आम्हाला हे लेखी स्टेटमेंट द्यावं की हे विमानतळ होणार नाही आणि याच्यासाठी तुमचा आम्हाला कायम पाठिंबा असणार. ही आमची कळकळीची विनंती राहणार आहे. आणि हे फक्त भाषण म्हणून मी बोलत नाही किंवा हे ही सगळ्यांचे, ताई मी होते स्वतः, मी फ्रंटला होते, मी कोणालाही महिलांना सुद्धा विचारावं, मी कोणालाही दगडगोटे उचलू नका, एवन जेंट्सला सुद्धा सांगावं, इतर गावचे सरपंच सुद्धा होते, आम्ही कुठल्याही नियमांचं उल्लंघन केलेलं नाहीये. आज त्यांच्याकडे कायदा आहे, त्यांच्याकडे नियम अटी आहेत, म्हणून ते आमच्या शेतकऱ्यांवर लादणार लादणार का? हा प्रश्न प्रत्येक जणांच्या. आणि आज एफ आय आरच्या ह्या वाढतच चालल्यात का? आम्हाला कोणी वाली नाहीये म्हणून हे प्रश्न तुमच्या पुढे आम्ही मांडतोय, कारण हे तुम्ही पुढे मांडावेत, संसदेत मांडावेत. ताई आम्ही जर तुमच्या पाठीशी खंबीर उभं राहत असेल ना तर आमची तेवढी अपेक्षा छोटीशी असणार आहे की तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहावं.
राहिलेलो आहे आपण ताईंच्या पाठीमागे.
इथं ही जी तरुण मंडळी दिसते ताई, आपल्या एका शब्दा खातर ही सगळी तरुण मंडळी तुमच्या पाठीशी उभा राहिलेली आहे ताई.
तुमच्या बरोबर होतो ताई, सगळ्यात पुढं आम्ही होतो ताई, आणि रात्रंदिवस आम्ही फिरत होतो. आम्ही आता हे त्या पोटतिडकीने बोलायचंच कारण ते आहे. आणि आज तुम्ही आमच्या बरोबर राहिलंच पाहिजे अशी आमची इच्छाच आहे.
आप्पा आता नाही तर आपण गेले पन्नास वर्ष त्यांच्यावर आहे.
पक्ष पक्ष फुटीनंतर सुद्धा आम्ही सोबत उभं राहिलो ताई.
साहेब पहिल्यांदा खासदार झाले, साडेपाच लाखांनी आले निवडून. त्यावेळेस परत ते दिल्लीवरून मुंबईला आले. त्यापासून आम्ही सर्व साहेबांच्या पाठीशी उभे.
थांबा जरा, बस थांबा एक मिनिट, या ना, या या ना पुढे या. ताईंना ताई का
नाही नाही एक आपल्या पारगावच्या गावच्या सुद्धा ते वामन मेमाने, वामन दादा मेमाने ह्यांची सुद्धा डेथ ह्या याच्या प्रकरणात झालेली आहे.
वामन दादा, वामन दादा
आणि याला कारणीभूत हा ड्रोन सर्वे. त्याचं कारण असं सांगते, आम्ही आदल्या दिवशी कलेक्टर ऑफिसला आम्ही हे द्यायला गेलो होतो, निवेदन द्यायला गेलो होतो. निवेदन देऊन आलो तरी यांचा जो कारभार चालू होता तो त्यांनी करायचा तो केला. रात्रभर तो माणूस तळमळत होता, त्या तळमळ्यातनं त्यांना हृदयविकाराचा धक्का आला. आज तो एक एक माणूस जर कमी करत गेलो, आम्ही जर म्हणतोय तर आमच्या प्रेतावरूनच जाऊ द्या, तर ते खरंच खरं ठरवायचंय का? असं नका करू. ही तमाम शेतकऱ्यांच्या वतीने मी म्हणजे व्यथा तुमच्या पुढे मांडतीये आणि त्याचा तुम्ही त्याचा तुम्ही सहानुभूतीने तर विचार करा, पण न्यायाच्या दृष्टीने सुद्धा विचार करावा असं मी म्हणेन. आणि हे आम्हाला लेखी द्यावं. आणि जर असं नाही झालं, आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी जरी कोणी नाही उभं राहिलं तर शेतकरी तेवढा सक्षम आहे स्वतः उभा राहण्यासाठी, ह्याची प्रचिती आता आलेलीच आहे. त्याच्यामुळे तुम्ही ताई तेवढी विनंती राहील, हे लेखी स्वरूपामध्ये द्यावं अशी सगळ्यांची विनंती आहे. मला दोन मिनिटं माझं सगळ्यांच्या वतीने मनोगत व्यक्त करायला दिलं त्याबद्दल मी धन्यवाद. आणि ताई परत पुन्हा एकदा सांगेन की आमचे जे कलम काय मुलांसाठी त्यांचं पुढचं भवितव्य आहे तर ते प्लीज मागं घ्यायला हवं. तुम्ही आता जितकी यंत्रणा हलवता येईल तेवढी हलवावी आणि त्यांना बाहेर काढावं.
थांबा ना जरा अण्णा, इकडे येऊन थांबा ना, इकडे येऊन थांबा.
अंजना आमच्या आजी अंजना कामठे आणि आमच्यासोबत उपोषणाला बसलेले वामन दादा या दोघांना मी प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याच्यानंतर थोडे दोन शब्द बोलतो. आप्पा, गेले सोळापासून आम्ही हा संघर्ष करतोय. ताईंनी अनेक वेळा आम्हाला पाठिंबा दिला, आम्हाला शब्द दिला किंवा आम्ही तुमचं म्हणणं सरकार पुढं मांडू. आज या वामनदादा आमच्या सोबत तीन दिवस उपोषणाला बसले होते आणि त्यांनी आपल्या बाईकमध्ये सांगितलं होतं तहसीलदार समोर, बाबा हे जर तुम्ही करत असाल तर मी आत्महत्या करेन. आणि तीन दिवस उपोषणाला बसून ते आठवड्यातच त्यांना असं वाटलं की ड्रोन आपल्या घरावर किंवा जमिनीवर गिरट्या घालते, आपलं काही शिल्लक राहणार नाही. आणि त्या धक्क्याने मामा ते गेले आपल्यातून. तसंच ह्या आजींचं सुद्धा झालंय किंवा तीन दोन दिवस आपल्या घरासमोर हे आंदोलन चाललंय आणि त्यात आपलं काहीच शेतीवाडी घर राहणार नाही आणि त्या धक्क्याने ते सुद्धा गेल्या. तर ताई, गेली पन्नास वर्ष आम्ही साहेबांच्या बरोबर आहे. आज एक्क्याण्णवला आम्ही दादांना सगळ्यात जास्त मतांनी निवडून दिलं होतं पुरंदर तालुक्यात सगळ्यात जास्त आप्पा, बरोबर ना? एक्क्याण्णवला सगळ्यात जास्त मतदान पुरंदरने केलं. आणि आपले बी असे स्टेटमेंट येतात कधी कधी, सात गावावर आहे, पुण्या मुंबईला गेले की वेगळे स्टेटमेंट येते. आम्ही सगळे संभ्रम आहोत आता.
की तुम्ही शेतकऱ्यांनी सोबत आहे, विमानतळ व्हावं अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे. आज इथे एकाही शेतकऱ्याची इच्छा नाही, ज्याच्या जमिनी जात नाही अशी लोक म्हणतात की विमानतळ व्हावं. मी या सगळ्या लोकांना विचारतो, विमानतळ व्हावं अशी इच्छा आहे? आणि दुसरा मुद्दा असा आहे दुसरा मुद्दा असा आहे आताचे लोकप्रतिनिधी काय म्हणतात की पॅकेज डिक्लेअर केले की लाईन लागल. तुम्हाला दहा कोटी दिले तरी जमीन द्यायची का? आजचं आहे ना बोलो, आजचं स्टेटमेंट लोक लोकप्रतिनिधी हो अशा प्रकारचे
काही असं बोललेलं नाही.
ताई ते नाही लोकप्रतिनिधी हो.
बरं का सतीश शेठ, याबाबत मी स्वतः तुम्हाला ग्वाही देतो की पुरंदर उपसा सिंचन योजना पवार साहेबांनी आणली. आज जी आपली शेती इथं बागायत दिसती ती फक्त साहेबांच्या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी झाली. साहेब तुमच्या शेतीवर त्या ठिकाणी नांगर फिरवायला तयार नाही.
आपा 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 एक मिनिट ताईंना ऐक, आपा ताईंना बोलू द्या.
ऐका
आता परिस्थिती इथं ही आहे, आजच्या परिस्थितीत प्रत्येकाने इथं परिस्थितीच ती आहे.
आता ऐकू तर आता मी सांगतो ना दोन मिनिटात, ताई असं बोललेले नाही, त्या बोलतीलच, परंतु काय होतं काहीतरी बोलण्याचा विपर्यास होतो, लोकप्रतिनिधी बोलले असतील, बोलण्याचा काहीतरी विपर्यास होतो आणि त्याच्यामुळं ताई अशा बोलल्या असतील की पुरंदरच्या लोकांची मागणी पुढं व्हावं त्या ठिकाणी, आणि तशा पद्धतीनं तालुक्याचे आमदार संजय जगताप, त्याचप्रमाणे ताई आणि स्वतः पवार साहेब हे राजनाथ सिंह आणि सगळी मिटिंग दिल्लीमध्ये घेऊन आपण पाच वर्ष त्याच्यातून थांबलो होतो, वाचलो होतो.
ताईंचा विषय नाही आता, आजचं लोकप्रतिनिधी बोलतात इथले. बरोबर.
हे तर आपण मग ताई कसं म्हणतील असं, ज्यांनी पाच पाच वर्ष आमदार त्याच्यात आहेत ना, स्वतः संजय जगताप त्या ठिकाणी आहेत, स्वतः तेच ना माजी आमदार म्हणजे संजय जगताप, स्वतः ताई लोकसभेत लोकसभेत सुद्धा हा विषय त्या ठिकाणी घेतला त्यांनी.
आता आता
तर कोणी जर सांगत असेल चुकीचं तर ते फक्त डोक्यात घेऊ नका, ताई तुमच्या बरोबर आहे.
आता एकच विषय आहे ताई, की आमची बाजू तुम्ही सरकार पुढे स्पष्ट शब्दात मांडा. इथल्या लोकांचा शंभर टक्के तीव्र विरोध आहे आणि हे विमानतळ आम्हाला नकोच आहे. एवढं बोलून थांबतो.
हे बोलायचं का इकडे?
आज या ठिकाणी अंजना महादेव कामठे यांच्या शोकसभेसाठी आपण सगळे जमलेलो आहोत आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपल्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
ताई, आमचा हा संघर्ष दोन हजार सोळा पासून लढतोय आम्ही. हा संघर्ष लढत असताना अनेक अडचणींना सामना आम्हाला द्यावा लागला, अनेक अडचणींना तोंड द्यावं लागलं. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही खूप आंदोलनं केली, खूप मोर्चे काढले. त्याच्यावरती सुरुवातीच्या काळामध्ये खूप लोकांच्यावरती गुन्हे दाखल केले. गुन्हे दाखल झाले म्हणजे आंदोलन थांबतं, प्रकल्प राबवता येतो असा काही लोकांचा मानस आहे. परंतु आमच्या इथला एकही शेतकरी थांबणार नाहीये, आंदोलनावरती ठाम आहे. कुठल्याही प्रकारचा सर्वे आम्ही होऊ देणार नाही, इथं विमानतळासाठी एक ईटही रचू देणार नाही, हा आमचा मानस आहे. हे सगळं होत असताना तरी आज महसूल मंत्र्यांनी एक मिटिंग घेतली कलेक्टर ऑफिसमध्ये. मी मी त्याचा साक्षीदार आहे, मी सगळ्यांना सांगतोय, मी काय सांगतोय, मी जबाबदारीने बोलतोय, जे सांगितलंय ते मी तुम्हाला सांगतोय. महसूल मंत्र्यांनी सांगितलंय की ताई तुम्हा शेतकऱ्यांच्याकडे फक्त पंधरा दिवसाचा टाइम आहे, पंधरा दिवसाचा. जर तुम्हाला पंधरा दिवसात काय तुम्ही सहकार्य करताय किंवा नाही करताय तुम्ही सांगा, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने काम करू. ताई, हुकुमशाही नाही, आपण लोकशाही राज्या लोकशाहीमध्ये जगत आहोत. जर लोकशाहीमध्ये जगताना जर ह्या जाचक अटी जबरदस्तीने लादल्या जात असतील तर त्याचा उपयोग नाही. तिथं विद्यमान आमदारांनी सांगितलं की दोन हजार सतरा अठराच्या काळामध्ये एक कुठली जर्मनीची कंपनी आहे, डॉस का डास जे काय असेल ते, त्या कंपनीने सर्वे केला आणि त्यांनी सांगितलं ही जागा योग्य आहे. परंतु त्या काळामध्ये ताई सात ठिकाणी सर्वे झाला. मग त्याच्यामध्ये राखनावळी असेल, सुपवाडाचा भाग असेल किंवा आमचा अजून बाकी काय आहे. तर आमची मागणी एवढीच आहे की ह्या जागेव्यतिरिक्त बाकी इतर सहा जागांचाही विचार केला जावा. त्याचं कारण असं आहे, या सात गावामध्ये आमची ऐंशी टक्क्याच्या पेक्षा जास्त जमीन ही बागायती आहे. जर बागायती जमीन आम्ही कसतोय, एका शेतामध्ये एका वर्षामध्ये जर आम्ही मल्टीक्रॉप प्रमाणे किंवा बहु पद्धतीने आम्ही जर पीक घेतोय, एका रानामध्ये किंवा एका वर्षामध्ये आम्ही चार प्रकारची पिकं करतोय, तर माझ्या माहितीप्रमाणे ही जागा अधिग्रहण करता येत नाही. हे माझ्या माहितीप्रमाणे, मला याच्यापेक्षा जास्त माहित नाहीये. परंतु हे सगळं करत असताना जो काय दहा वीस टक्क्याचा भाग राहतो त्या दहा वीस टक्क्यावर तुम्ही विमानतळ करू शकणार नाही, आम्हालाही माहिती आहे. त्याच्यामध्ये काय सरकारी जमीन आहे, काही आमची मोकळा मारानं पडलेली आहे. परंतु ज्या पूर्वपट्ट्यामध्ये की जो रिसापिसा, सुपवाडाना, पुरंदर आणि बारामतीचा जो काय भाग आहे त्या भागामधल्या लोकांनी त्या काळामध्ये विद्यमान आमदार ज्यावेळेस विजय शिवतारे होते त्यांच्याकडे ताई त्यांनी लेखी निवेदनं दिले, विमानतळ झालं पाहिजे ग्रामपंचायतचे ठराव करून. मग आमची मागणी तीच आहे, ज्या ग्रामपंचायती ग्रामसभेचे ठराव करून दिले त्या ग्राम त्या ग्रामपंचायतींना ते विमानतळ द्या, आम्हाला नको, बरोबर ना?
आमच्यावर जबरदस्तीने लादण्याचा प्रयत्न करू नका. आणि काही काही शंका आहेत आमच्या सात गावातल्या शेतकऱ्यांच्या, आणि त्या मला सांगाव्या वाटतात. म्हणजे तुम म्हणजे मी राग नका मानू, पण जे आहे सत्य परिस्थिती मला तुमच्या समोर मांडावी लागणार आहे.
मन मन मोकळं करून बोला आरामात.
ताई, अनेक लोकांच्या शंका आहेत. उदाची वाडी आणि वनपुरीमध्ये तुमची एकशे तीस एकशे पस्तीस एकर जागा आहे.
माझी माझी मी ऑन रेकॉर्ड चॅलेंज करते, चॅलेंज की पुरंदरमध्ये एक इंच एक इंच माझी जमीन असली ती मी तुमच्या नावावर करते.
हो,
उद्या दाखवा सातबारा. एक इंच.
मला ऐका ताई, मला जी शंका सांगितली ती मी तुम्हाला जी
एक मिनिट, तुम्हाला कोणी सांगितलंय?
सगळ्या सात गावामध्ये ती चर्चा आहे.
बरं,
विचारा महिला भगिनींना, कोणी कोणी ऐकले?
मी ऑन रेकॉर्ड सांगते, सात बाऱ्यावर नाव असायला पाहिजे माझं. उद्या असं करायचं, कलेक्टर ऑफिसला जायचं, सात बारा चेक करायचा, जी जमीन पुरंदरमध्ये माझी निघेल सही करून प्रत्येकाला एक एक एकर गिफ्ट, पण माझ्या नावावर असली पाहिजे.
तुमची पण विमानतळ जाईल ना तुमचं.
दुसऱ्याची कशी देणार? पण
ऐका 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 ऐका
मला तुम्हाला सांगायचं आहे की पुरंदरमध्ये सुप्रिया सुळे, सदानंद सुळे, शरद पवार आणि प्रतिभा पवार ही माझी फॅमिली, विजय सुळे, रेवती सुळे, करेक्ट? माझं इमिजिएट कुटुंब. नाही नाही, पण तुम्हाला ही माहिती असलं पाहिजे की पुरंदरमध्ये शरद पवार, प्रतिभा पवार, सदानंद सुळे, सुप्रिया सुळे, रेवती सुळे आणि विजय सुळे ही माझी इमिजिएट फॅमिली.
ऐका ऐका ऐका
आमची पुरंदरमध्ये एक एक इंचही जमीन नाही. उद्या जायचं, ऑनलाईन सर्वे असतोय ना, उद्या तलाट्याच्या ऑफिसमध्ये जायचं, तिथे पुरंदरचा पूर्ण मॅप धरायचा आणि तो चेक करायचा, आणि त्याच्यात कुठेही माझी जमीन निघाली तर तुमचं पूर्ण नाव काय?
संतोष संतोष बबन हगवणे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष.
संतोष. जेवढी माझी निघेल ती मी ब्लँक पेपरवर तुम्हाला सही होते ना करून देते. माझी सगळी जमीन संतोष भाऊ हगवणेला गिफ्ट.
काही मला नकोय, मी लोकांच्या शंका म्हणून मी प्रश्न उपस्थित केलेला आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे, ऐका
ही मला बरं झालं तुम्ही विचारलं, हे खोट आहे. काही काय ते त्याच्या मागे राजकारण आहे.
ऐका
तुमचं नाव सातबारा नाही तो मानेंचे नाव आहे असंही माहिती आहे लोकांना.
कोण माने,
काय माहिती आता चर्चा आहे म्हणून आम्ही बोलतोय.
कोण माने?
तुम्ही म्हणले आता, तुम्ही कसे म्हणले बिंदास बोला म्हणून.
अरे बाबा, कोण माने?
ऐका ऐका पुढचा पुढचा प्रश्न घेतो मी, पुढचा प्रश्न घेतो मी.
एक मिनिट, एक मिनिट, त्या दादाला उत्तर देऊ दे.
ताई
अहो एक मिनिट दादा,
ताई ताई दुसरा दुसरा प्रश्न.
सगळं उद्या कोण, तुम्ही असं करा, कोण माने हे जाऊन उद्या माहिती काढून आणा.
ताई ताई एक अजून प्रश्न आहे. ताई ऐका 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 ताई, अजून एक प्रश्न आहे आणि हा शेवटचा आहे माझा की
प्लीज सगळ्यांनी शांत बसावे. एक एक प्रश्न मार्ग पडेल. दुसरा प्रश्न साहेब मांडतील.
ताई, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा अनेक वेळा भाषणांमधून सांगतात की हे विमानतळ तुमच्या स्थानिक खासदारांना आणि आमदारांना हवंय. या मुद्दाही तुम्ही स्पष्ट करून दाखवा आणि थांबतो मी. धन्यवाद.